बाबाहेात आलं का पोट तुम्हाला म्हणत होते एवढी खिचडी खाऊ नका एवढी भर घेतली मला आवडत होती ना चाव चाव खात आवडलं म्हणजे का एवढं खायचं काय कधी काय दबडपुडे दबड दबड दबड

हॅलो ना मी ना नंतर कॉल करते तुला मला ना इतकी झोराची लागली ना बस तरी अग ते काय विषय झाला माहिती का बकुळे मॅडम नाही का त्यांचे ते गेले होते बाई पाहुणे म्हणून त्यांनी कडी केली अशी भारी होती कडी अशी भारी होती खाल्ली कडी इतकी चिखट लागली बाबा बाबा आता निसर ध्यान राहायला लागलं बाय काय करू असं इतकं कसं चिखट खाणे तिच बापा रे चल मी जाते पहिले मग नंतर बोलते असं सांगू बा बाबा शाऊ दहा अवघड झालंय असं वाटत चड्डीत होती का काय आता

इकडे जातोय अरे दिवस इकडे बाय जातोस तुम्ही तिकडे नाही तन मकला तो तिकडे तोड कर मी इकडे तोड करतो चल इकडे तोंड कर तिकडे जाऊन करतो म्हणजे काय अन काय मग काय होतं अरे जा रे बाबा इकडे नको बस इकडे सांगा बाय बाय आणि बायला धरून आणतीन तुला चाल चल न पयला पण चल बाय आ दादा ए बाबा अरे अरे यार झालं काय

काय पाहतात माणूस अजून येईना संडास वरून घ्यायची अजून झालं नक्की काय एक तास झालंय अजून संडास वरून येई ना मला म्हणाल पोट चावून आले काही असं काही दहा तास का हगत भाई मग पोटात सिक राहिली मला जावं लागेल तू काय कबर आहे बोलत

अगं काय झालं मी एक जाणार खाली आलो सगळ्यात ते कोण बाय मारून हा ना तुम्ही इकडून बसले आता काय करू माझा आवरणात मला तुम्ही त्यांना लाजच सोडून दिली पा मला आवरण माझा काय करू आणि वरून तिला काहीतरी म्हणते मी तिकून ऐकत आले तुम्ही तिला काहीतरी म्हणत होते म्हणजे ती तिकून तुम्ही इकून ती कोणाच तरी बोलत तिला कोणतरी जोडी वाटत बाई तुम्ही वकू वकू का टाकू नाही मी बसेल होतो तरी म्हणले हा माणूस संडसला घरात का गोड नाही लागत हा भरला का बाहेर का ना मोकळ्या टोकळ्या वाजवाय तुला हा चला तुम घरी चला तुम्ही नवराय ना तू झालं मी घेऊ बाटात कळ मारून आली मी ती बाई नाही का ती चिड कडी काढली बकुळ त्या बकुळीची संडास नाही का तिची कडी काढली मी माझ्या घरी आले आता तुम्हाला अरे तांबरे बाबा तू काय करून माहितीये आता तुम्हाला माहिती इकडे सगळं इकडे सगळे बाई माणसं आता या बाबाचं इकडे काय काम आहे तुम्ही सांगा तुम्हाला म्हणतो म्हणे तू म्हणे पुढं मी धरितो म्हणे मागून

मी काय करू का म्हणे तू तिकडे तोंड करतो म्हणे म्हणे आपण मी पाहणार नाही म्हणे तुकडं आपण शेजारी शेजारी काय करते तिला तकली बोल लागली मला त्रास होता एवढं रान मोकळ असतो काल आडुशाला आडुशाला होतो तुम्ही खरच आता तोंड तिकडे असल्यावर तिथं तोंड तिकडे असल्यावर आम्ही काय पाहणारायचं तू सांग पण ती बाई माणूस तुमच्या पाठ कशी काय समोर तू कधी यात्रेला गेली का संडास हा माणूस नाही शाह तू कधी यात्रेला गेली का दिंडी दांडे मध्ये गेली काय अगं अगदी मध्ये जाऊ पाय आशे बस त्या माणसं आशा बाया काय करणार आहे

मग काय रे कुठे चाललाय भांडून चाललं रे आगाय चाललं बायको धरला पोरवजी आगायला ते बघता तुम्ही इकडे कसं कागायला इकडून बाय माणसाची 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 तिकडं मकाकडं मला आहे ना भांडायला वेळ मी हागून येतो मग आता तुमच्याकडे तुम्ही काय मारित होते यांना यांनी सगळ्यांनी लाज लाज सोडून दिली यांना मारित का म्हणून इडं बाय माणूस हागत आहे तुम्ही त्या तिकडे जाण त्या वावर मी चाललो माणसाकडे हे कुठे हागत होत माणसाची मला लय हाग लागली आता नाही तर मी भांडलो असं तुमच्या संग माणसाचं इकडून मस्त येत बाय तिकडे एवढे शिकेल सवरेल पण काय उपयोग नाही बाई याच्यामुळे सरकार आहे ना संडास बंद करीत बाहेर हागायला ना ते हायला काही जाडा माणूस आता एड बाई मानता हा याच्यामुळं मग पोटभर हागायचं झालं ना तर पाणी संपलं आता काय करते दगडानेच पुसून घेते गौरी परत लागली